हरे विठ्ठला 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 विठ्ठला
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ रामचंद्र गोपाल कृष्ण उमापती पवन सुत बोलो रे. विठाला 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 विठाला. पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली जगद्गुरु संत एकनाथ छत्रपती धर्मवीर जिजाऊ माता भारत माता सद्गुरु विठाला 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 विठाला. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया हवा तृष्णेचिया. कौतुक वाटे झाले वेचाचे नाम मंगळाचे तेने गुणे. तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया हवा तृष्णेचिया. पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू
पांडुरंगा करू प्रथम नमन.
करू
दुसरे चरण संताचिया.
दुसरी चरण संताचिया, दुसरी चरण संताचिया.
कांचा तुपा झाले कथेचा विस्तार, कथेचा विस्तार
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी मी कळा कुसरी काही जनेने बोलतो वचने अतिभाविका. प्रथम नमन करू गणनाथ उमा शंकराचे सुता चरणावरी ठेवणी माथा साष्टांगे आता दंडवत. दुसरी बंधू सारदा जे चतुर्णाचे आत्मजावा सिद्धी पाविजे सहजा तिच्या चरण बजा दंडवत. आता बंधू देव ब्राह्मण जांजरी पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जनतया माही दंडवत. आता बंधू साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चार दिनतया माही दंडवत. आता नमो रंगभूमिका आता
आता नमो रंगभूमिका, आता नमो रंगभूमिका.
कीर्तने उभे होते लोका कीर्तने उभे होते लोका.
कीर्तने उभी होती लोका, कीर्तने उभी होती लोका.
टाळ मृदंग श्रोते देखा टाळ मृदंग श्रोते देखा.
टाळ मृदंग श्रोती देखा, टाळ मृदंग श्रोती देखा.
तया माझे दंडवत
तया माझे दंडवत,
तया माझे.
तया माझे दंडवत.
प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा,
प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा.
ऐसे नमन करुणी सकळा हरिकथा बोली बोबड्या बोला ज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे. याजसाठी केला होता अट्टहास शेवटचा देश गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा फुंटलिया हवा तृष्णेचिया. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग. देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगत वंदनीय श्रीमंत श्री तुकोबारायांचा सर्वांच्या परिचयाचा. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार. कशा निमित्ताने कार्यक्रम जमलेल्या सर्व भाविकांना या गोष्टीची कल्पना आहे.
तुम्हा आम्हा सर्वांचे सुपरिचित पण आता आपल्यात नसलेले स्वर्गीय नारायणरावजी भोजणे यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ त्यांचे दोन्ही सुपुत्र दीपकराव, अर्जुनराव, मुलगी प्रियंकाताई त्या सगळ्या भोजने परिवाराच्या वतीनं मिळालेल्या निमंत्रणामुळे बऱ्याच वर्षानंतर आंबडकरांच्या दर्शनाचा झालेला लाभ. या संबंधाने उपस्थित सर्व महाराज मंडळी, दोन्ही मृदंगाचार्य महाराज, विनेकरी महाराज, देवकर बाबापासून सगळे गायनाचार्य महाराज, हे छोटे छोटे साधक, त्यांना शिकवणारे त्यांचे गुरुजी, त्यांची संस्था, या सर्वांना मनोभावे वंदन करतो. उपस्थित मान्यवर मंडळी, आई बहिणी, वडीलधारी मंडळी, लांबून आलेले जाणते श्रोते आणि भोजने परिवाराचे नाते गोते, या सर्वांच्या एकत्रीकरणानं कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. विठ्ठल विठ्ठल. जन्म झाला की मृत्यू ठरलेला आहे मरणाच्या बाबतीत. बरं का देवकर, वशिलेबाजी चालत नाही. बाकी कुठेही लावा वशिला, एवढंच एक क्षेत्र आहे जिथं वशिला चालत नाही. आएगा सो जाएगा राजा रंक फकीर. घरी गेल्यावर डोकं चालवा. ज्याचा मामा भगवान श्रीकृष्ण होता आणि अर्जुन बाप होता, अर्जुनासारखा बाप आणि कृष्ण भगवंतासारखा मामा, तरी त्याचाही भाचा मेला तर आपला मामा माजी ग्रामपंचायत सदस्याला काय छाती काढण्यात काय अर्थ आहे? मातुलो यस्य गोविंदम पिता यस्य धनंजय. जगन्माता सीता ज्याची सून आहे, देवाचा राजा इंद्र ज्याचा मित्र आहे आणि ब्रह्मांडाचा मालक श्री रामचंद्र ज्याचा पुत्र आहे, त्या राजा दशरथाचा विचार करा. चार पुत्र त्या दशरथा, अंतकाळी एकही नव्हता. चार पुत्राचा बाप राजा दशरथ मेला, पाणी पाजायला चौघापैकी एकही नाही. आणि जिथं देवाच्या बापाची ही अवस्था झाली तर आपल्या पप्पाचा हिशोब कशात लावा? आएगा सो जाएगा राजा रंक फकीर, कोणी असू द्या. पीर मर गए पैगंबर मर गए मर गए हकीम रोगी.
पीर मर गए पैगंबर मर गए मर गए हकीम
पीर मर गए पैगंबर मर गए मर गए हकीम रोगी रे.
पीर मर पैगंबर मर गए मर गए हकीम रोगी.
आहा जपी तपी संन्यासी मर गए मर गए जिंदा जोगी. जपी तपी
संन्यासी मर गए मर गए जिंदा जोगी.
जपी तपी संन्यासी मर गए मर गए जिंदा जोगी.
जपी तपी संन्यासी मर गए मर गए जिंदा जोगी.
जब का
अजब तरासा में तू क्या जाने लड़का में, जब का अजब तरासा में तू क्या जाने लड़का में,
जब का अजब तरासा में तू क्या जाने लड़का में, जब का अजब तरासा में तू क्या जाने लड़का में.
पीर मर गए पैगंबर मर गए मर गए हकीम रोगी. जपी तपी संन्यासी मर गए मर गए जिंदा जोगी. जपी तपी संन्यासी मर गए मर गए जिंदा जोगी.
पीर मर गए पैगंबर मर गए मर गए हकीम रोगी. जपी तपी संन्यासी मर गए मर गए जिंदा जोगी. जपी तपी संन्यासी मर गए मर गए जिंदा जोगी.
पीर मर गए पैगंबर मर गए मर गए हकीम रोगी. जपी तपी संन्यासी मर गए मर गए जिंदा जोगी. नौ भी मर गए दस भी मर गए मर गए सहस्त्र अठ्यासी तैतीस कोटि देवता मर गए पड़े काल के फांसी. तीन लोक पर छत्र विराजे लूटा कुंज बिहारी. कहत कबीरा सो भी मर गए रहत कौन बिचारी. उपजय ते नास.